मी आणि माझा मित्र अंकित माझी बोलेरो पिकअप घेऊन पुण्यावरून मुंबईला निघालो होतो. आमचा भाजीपाल्याचा व्यवसाय होता. आमच्याकडे शेती खूप असल्यामुळे आम्ही हाच व्यवसाय करायचो. माझ्यासोबत माझा अंकित नावाचा मित्रही होता आणि तो माझ्यासोबत सतत असायचा. त्याला माझी बोलेरो पिकअप शिकायची होती, म्हणून तो त्याचा वेळ वाचवून माझ्यासोबत यायचा. पुण्यावरून मुंबईला जाणं आणि येणं माझं सतत असायचं, म्हणून मला त्या रस्त्याची पूर्ण ओळख होती. पण काही लोक गप्पांगोष्टींमध्ये सतत म्हणायचे, अरे बाबा, रात्री अपरात्री जरा सांभाळून जात जा, त्या रस्त्याने भूत वगैरे दिसतात. मी मात्र त्यांचं असं बोलणं ऐकून थोडं हसायचो आणि विषय मोडायचो, कारण माझा त्या रस्त्यावर पूर्ण विश्वास बसलेला होता. पण त्या दिवशी अंकितसोबत आणि माझ्यासोबत जे घडलं ते खूप विचित्र होतं. मला त्या दिवशी झोप येत होती, म्हणून मी अंकितला सहज म्हणालो, अंकित चालव आज गाडी. अंकित बऱ्यापैकी गाडी शिकलेला होता, म्हणून मी रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली आणि अंकितकडे दिली. रात्र खूप झाल्यामुळे वाहनांचा वेग हा चांगलाच होता, म्हणून अंकित थोडा घाबरतच होता. आता मलाही झोप लागली होती, म्हणून मी चांगला झोपी गेलो होतो आणि अंकित गाडी चालवत पुढे जात होता. आणि आम्ही आता काही लांब आल्यावर अंकितने अचानक गाडी थांबवली. मी लगेचच डोळे उघडले, कारण अंकितने गाडी अचानकच थांबवली होती. खूप अर्जंट ब्रेक दाबले होते. मी डोळे उघडताच अंकित पूर्ण घामाने माखलेला होता आणि आमच्या गाडीच्या समोर एक म्हातारी उभी होती आणि त्या हायवेने एकही वाहन दिसत नव्हतं. आणि आता अचानकच ते म्हातारी आमच्या गाडीसमोरून गायब झाली. आता मी आणि अंकित चांगलाच घाबरलो होतो आणि हा प्रकार माझ्यासोबत कधीच घडला नव्हता. मी आता आमची गाडी अंकितला रस्त्याच्या कडेला घ्यायला सांगितली. आता आम्ही दोघंही घाबरतच गाडीमधून ते म्हातारी आजूबाजूला दिसत आहे का बघू लागलो, पण ते म्हातारी आता कुठंच दिसत नव्हती. म्हणून मी अंकितला म्हणालो, हे बाबा चल समोर. आता पुन्हा आम्ही आमची गाडी घेऊन पुढं निघालो, पण आता आमच्या बोलेरो पिकअपच्या मागच्या चासीमध्ये कोणीतरी बसलंय असं मला वाटू लागलं. तरी आम्ही आमची गाडी न थांबवता समोर जाऊ लागलो. पण आता आमची गाडी खूप जोरात हलत होती, जणू त्यात काहीतरी अवजड टाकलं आहे. पण ते तसं काही आमच्या बोलेरो गाडीमध्ये नव्हतं. आता मला कळाले होते हा काहीतरी विचित्रच प्रकार आहे. म्हणून मी अंकितला सांगितल्यावर अंकितने गाडीचा वेग थोडा कमी केला, पण आता ते म्हातारी अक्षरशः हवेत तरंगत समोर दिसू लागली. आता अंकित आणि मी खूप घाबरलो होतो, पण आता ते म्हातारी आमच्या गाडीच्या बोनेटवर येऊन बसली आणि अंकितचं गाडीवरचं पूर्ण बॅलेन्स ढासळलं आणि आमची गाडी जाऊन एका मोठ्या झाडाला जाऊन जोरात आदळली आणि आम्ही दोघंही बेशुद्ध पडलो.
आणि आम्हाला जेव्हा जाग आली तेव्हा आमच्या आजूबाजूला पोलीस वगैरे होते आणि खूप सारे लोक उभे होते. नंतर आम्हाला हॉस्पिटलमध्ये पोचवल्यानंतर हा रात्री घडलेला प्रकार आम्ही सर्वांना सांगितला, तर काही लोकांना विश्वास पटला आणि काही हसतच म्हणाले, अरे तुम्हाला काही भास झाला असेल, भूत वगैरे काही नसते. पण त्या दिवसपासून मी रात्री अपरात्री त्या हायवेना जायला घाबरतोच. मित्रांनो, कथा जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि तुमचाही असा काही अनुभव असेल तर आपल्या चॅनलला नक्की पाठवा. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल.